नमस्कार दर्शक हो, आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेनिमित्त खूप खूप शुभेच्छा. दर्शक हो, आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ श्रद्धास्थान Khotle या ठिकाणी आले आहोत. स्वतः मठाधिपती गणेश घाडीगावकर सर आपल्यासोबत आहेत. सर, मला पहिलाच प्रश्न पडला आहे, आम्ही इतर ठिकाणी जातो त्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराज मठ असं असतं. आम्ही येताना वाचलं मग अशी की स्वामी समर्थ श्रद्धास्थान Khotle असं आहे. काय नेमक्या मागे काय?
अतिशय खूप छान प्रश्न विचारला आहे तुम्ही. सर्वात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे मठ म्हटल्यानंतर त्याची व्याख्या जरा बदलते. याचं कारण असं की अनुवंशिकतेप्रमाणे जो संप्रदाय चालत आलेला असतो आणि त्या संप्रदायाप्रमाणे जी पदवी बहाल होते किंवा काय होतं त्याला आपण मठ संबोधू शकतो. किंवा अध्यात्मामध्ये एखाद्याची मोठी प्रगती झाली असेल त्याच्यामध्ये आणि त्याला त्याच्यातनं पदवी प्राप्त धारण केलेली असेल तर त्याला मठ असा पण उल्लेख केला जातो. आज आपण सगळीकडे पाहतो स्वामी समर्थांच्या आता जिकडे तिकडे चोहो बाजूला आज स्वामी समर्थांच्या स्थापना होत आहेत, मंदिरं होत उभारली जात आहेत. स्वामी समर्थांचा भक्त संप्रदाय पण खूप वाढत चाललेला आहे. पण अशा ठिकाणी मला असं वाटतं की ती स्वामी समर्थांची मंदिरं म्हणून संबोधली जावीत. खरं म्हणजे आता तुमचा जो प्रश्न आहे त्या उत्तराकडे मी येतो की या ठिकाणी आम्ही मठ का म्हणत नाही, तर मठ म्हटल्यानंतर त्या ठिकाणी मगाशी मी म्हणाल्याप्रमाणे असं इथे आमच्याकडे अनुवंशिकता किंवा पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा संप्रदाय इथे नाही आहे.
तर काही वर्षापूर्वी म्हणजे आता ह्याला 21 वर्ष होतील, आज बरोबर 21 वर्षांनी तुम्ही इथे आलेला आहात आणि 21 वर्षापासून आम्ही स्वामी समर्थांच्या साधनेमध्ये आहोत. आणि आम्हाला जे स्वामी समर्थांचे अनुभव आले किंवा स्वामी समर्थांनी जे काय अनुभव दिले ते लोकांनाही प्राप्त व्हावे या अनुषंगाने आम्ही स्वामींची सेवा करत आलो. आणि मग आम्हाला सद्गुरूंच्या मार्गातनं आमचे सद्गुरू श्री श्री 108 सद्गुरू गावडे काका महाराज त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्हाला असं समजलं की या ठिकाणी स्वामींकडे कुठलीही गोष्ट मागायची नसते, तर स्वामी स्वतः द्यायला बसलेले आहेत. आणि अशा ठिकाणी जर श्रद्धा असेल तर त्या त्या श्रद्धेचं फल हे आपल्याला स्वामी समर्थ निश्चितपणे देत असतात. आणि इथे येणारे जे लोक असतात, बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की आम्ही या ठिकाणी गेलो तर आमचे काहीतरी प्रश्न सोडवले जातील, इथे कोणीतरी ज्योतिषी असेल, अंगात येणारं असेल किंवा काहीतरी ज्ञान प्राप्त झालेली व्यक्ती असेल. पण इथे तर प्रत्यक्षात काही नाही. तुम्ही पाहत आहात इथे स्वामी समर्थांची मनोहारी मूर्ती आहे, स्वामी समर्थांच्या इथे आत्मलिंग प्रति आत्मलिंग पादुका आहेत. या सगळ्या गोष्टीच लोकांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी समर्थ आहेत. अशा वेळी तिराईत किंवा तिसऱ्या माणसाची आवश्यकता नाही. म्हणून इथे जे श्रद्धावंत लोक आहेत तेच इथे येतात आणि जे लोक इथे श्रद्धावंत नतमस्तक होतात त्यांच्या प्रामाणिक ज्या काही इच्छा असतील किंवा त्यांच्या अडीअडचणी असतील तर त्या अडीअडचणी निश्चितपणे स्वामी समर्थ महाराज अडीअडचणी सोडवतात, त्यांच्या श्रद्धेला बळकटी देऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण करता. असा इथे हजारो लोकांचा अनुभव आहे. आणि या अनुभवातूनच आम्ही या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मंदिर किंवा स्वामी समर्थ मठ न म्हणता श्री स्वामी समर्थ श्रद्धास्थान असा याचा आवर्जून उल्लेख केलेला आहे.
सर, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये लोकांची बऱ्याचदा गफलत होते. नेमका श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला फरक काय?
खरं म्हणजे हा फार मोठा विषय आहे. आपली kokan संस्कृती ही फार मोठी प्रगल्भतेची आहे. हा फार मोठा अभ्यासाचा विषय आहे. परंतु कसं होतं की या ठिकाणी काही आज समाजामधील काही लोकांनी, असं मी म्हणतो, काही लोकांनी याचा गैरफायदा घेऊन समाजामध्ये अनेक काही गोष्टी अशा निर्माण केल्या की त्याला भगतबुवा म्हणतात किंवा काय की हे द्या ते द्या म्हणजे तुमचं हे काम होईल ते काम होईल. आणि त्याला म्हणजे जशी गारुडी विद्या असते त्याला आपण चमत्कार म्हणतो, तर त्या चमत्काराच्या पोटी किंवा ते तात्विक म्हणजे लगेच आपल्याला जिथे आपल्याला अनुभव येतो, लोकांच्या दृष्टीने तो अनुभव समजतात लोक, प्रत्यक्षात तो अनुभव नसतो. अशा तऱ्हेने लोक त्याच्या मागे लागतात आणि त्या अंधश्रद्धेचे बळी पाडतात. असं
सर, त्यांच्यामध्ये खरोखर तशी शक्ती वगैरे असते का की पाखंड आहे सगळं?
पाखंड असते. शक्ती हा प्रकारच वेगळा आहे. आज साधू संत होऊन गेले ज्यांची आज नावं आज अजरामर आहेत, 800-800 900-900 वर्षे. संत ज्ञानेश्वर माऊली आहेत, संत तुकाराम महाराज आहेत, अनेक नावं आपल्याला घेता येतील. त्यांनी समाजाकडून कित्येकदा हाल अपेष्टा सोसलेल्या आहेत, पण त्यांनी समाजाला असं कधी अधोगती मार्गाकडे नेलं नाही. त्यांनी खऱ्या अर्थाने वाढवला, धर्म जोपासला आणि धर्माची खरी व्याख्या त्यांनी आज लोकांना घालून दिलेली आहे. पण ते कधी चमत्कार करू शकत नव्हते. गारुडी म्हणतात, चमत्कार करण्याला गारुडी म्हणतात. काही विज्ञानाचा आधार किंवा काही अशा गोष्टी घेऊन किंवा लोकांमध्ये बिंबवून लोकांमध्ये एक असं काहीतरी ऊर्जा निर्माण करतात. आणि खरं म्हणजे प्रत्येकाला देवाने चमत्कार करण्याचं ज्ञान दिलेलं आहे किंवा कुंडलिनी जागृत करणे कसं हे दिलेलं आहे. ते दिलं तर तो चमत्कार तुम्हीसुद्धा घडवू शकता. पण आज या समाजामध्ये असे बंधुबाबा निर्माण होऊन आज लोकांना फसवत आहेत आणि नको त्या गोष्टीच्या रूढी परंपरा पुढे आणून आज अंधश्रद्धा बळगवली. म्हणून आज नवीन तरुण पिढीसुद्धा आज खऱ्या अध्यात्माकडे ओढली जात नाही. याचं कारण प्रामुख्याने हे आहे. तर खऱ्या अध्यात्माचा जर विचार करायचा असेल तर नवीन पिढीने चांगले ग्रंथ वाचावेत, कीर्तन प्रवचनं ऐकावीत, मग त्याच्यातून त्यांना उद्बोधन होईल आणि त्या उद्बोधनातून कळेल की आपलं अध्यात्म किती मोठं आहे.
सर, गुरुकृपा होण्यासाठी नेमकं काय करावं आणि गुरुकृपा झाल्यानंतर नेमके कोणकोणते फायदे होतात?
<laughs> गुरुकृपाचा फायदा हा फार मोठा आहे, तो शब्दात सांगणे फार कठीण आहे. जसं म्हणालो की लोकांनी मुख्यतः गुरुकृपेचं चमत्कारामध्ये कधीही बघू नये, कारण गुरुकृपा ही फार मोठी असते. एक साधं उदाहरण तुम्हाला देतो. लहानपणी बाळाला आई धपाटा मारते किंवा तिकडे जाऊ नको म्हणून सांगते. त्यावेळी क्षणिक त्या बाळाला वाटते, आईचाही राग येतो की मला आई का थांबवते आहे, आई मला पाठीमागे धपाटा का मारते आहे. पण त्यावेळी आईचं चांगलं उद्देश असतो की आपला बाळ सद्गुणी व्हावा, मोठा व्हावा, ही त्याच्यामागची संकल्पना असते. त्यांनी वाईट संगत करू नये म्हणून आई धपाटा मारते किंवा म्हणून आई त्याला त्याने मागितलेली सगळ्याच गोष्टी आई देत नाही. सतत तो चॉकलेट मागायला लागला तरी आई चॉकलेट देत नाही, कारण त्याचे दुष्परिणाम होतात हे आईला माहिती असते, बाळाला माहिती नसते, बाळ अज्ञान असते. पण त्यावेळी पण बाळाला आईचा राग येतो की आई मला का चॉकलेट देत नाही. तोच प्रकारे तुम्हाला अतिशय साधं आणि सोपं तुम्हाला सरळ उदाहरण दिलं, तोच प्रकार सद्गुरूंकडे आहे. लोक सद्गुरूंकडे जातात, लोकांना बरं वाटत असतं की मला बंगला माझ्याकडे व्हावा, माझ्याकडे गाडी यावी, माझ्याकडे नोकर चाकर व्हावे, असे काही तात्विक लोक घेऊन जातात आणि सद्गुरू त्याच्या इच्छेसाठी सांगतात जा, तुला तुझं मिळेल सुद्धा. पण त्याच्या कर्मधर्म संयोगाने त्याला जर ते मिळालं नाही किंवा काय, तर त्यांची सद्गुरूंची श्रद्धा ढाळत जाते. पण प्रत्यक्षात तसं नसतं. सद्गुरूंना जे तुम्हाला द्यायचं आहे तेच देतात आणि ते तुमचं उत्कर्षाचं असतं आणि ते तुमचं अबाधित असते, त्याला कधीही बाधा येत नाही. असंच सद्गुरू योग्य वेळ आल्याच्यानंतर देत असतात. त्यामुळे सद्गुरूंचा आशीर्वाद किंवा सद्गुरू जे आपल्याला देतात त्याच्यामध्ये समाधान वागावं. आपण नेहमी सद्गुरूंच्या बाबतीत सकारात्मक वागावं आणि सकारात्मक जर वागलात आणि तुमच्या मनामध्ये ज्यावेळी सकारात्मक विचार होतो, मग खरं अर्थाने जसं वामनराव पै महाराजांनी सांगितलेलं आहे, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, याचा आपल्याला अनुभव यायला लागतो. पण केव्हा?
ज्यावेळी तुम्ही पूर्णपणे सकारात्मक होतात म्हणून. त्यामुळे आजच्या गुरुपौर्णिमे दिवशी मी एवढंच लोकांना सांगेन की गुरुपौर्णिमे दिवशी जर तुम्ही गुरूंकडे जात असाल, सद्गुरूंकडे जात असाल किंवा असे स्वामी समर्थ, साईबाबा, गजानन महाराज जे काय तुमची श्रद्धास्थान आहे अशा ठिकाणी जर तुम्ही जात असाल तर आजचा दिवस कृतज्ञता म्हणून व्यक्त करा. जे तुम्हाला परमेश्वराने दिलं आहे त्या दिल्याबद्दल त्यांच्याकडे तुम्ही आभार व्यक्त करा. आज तुम्ही सद्गुरूंकडे काही मागू नका, कारण तो त्यांचा सद्गुरूंचा का त्या देवतेंचा अपमान ठरू शकेल. का तुम्हाला काय द्यायचं आहे हे तुमच्यापेक्षा त्यांना माहिती आहे. तुम्ही तात्विक सुखापेक्षा सनातन सुखाच्या मागे जा. म्हणजे पंतप्रधानांकडे जाऊन माझ्या नळाला पाणी येत नाही ही कंप्लेंट करू नका.
खरी गोष्ट आहे.
तर त्यासाठी तुम्ही सद्गुरूंकडे त्या कृपा आशीर्वादाकडे जा. तुम्हाला कृपा आशीर्वाद तुमचे सद्गुरू निश्चितपणे देतील आणि तुमची परीक्षा सद्गुरू पाहत असतात, त्या परीक्षेला सामोरे जा आणि अक्षरशः नतमस्तक होऊन स्वामी समर्थ महाराजांना किंवा तुमच्या सद्गुरूंना शरण होऊन सांगा की महाराज परीक्षा पण तुम्हीच घ्या आणि माझी उत्तरपत्रिका पण सोडवा तुम्हीच. त्यावेळी खऱ्या अर्थाने त्याचे साधक तुम्ही बनू शकता.
सर, स्वामी किंवा गुरु आपल्या सोबत आहेत हे कसं ओळखावं? म्हणजे स्वामी तसा काही संकेत वगैरे देतात का?
खरं म्हणजे हा प्रश्न मला बऱ्याच लोकांनी विचारलेला आहे की स्वामींनी तुम्हाला दृष्टांत दिला आहे का, की स्वामी तुम्हाला असे कधी भेटले आहेत का, स्वामी तुम्ही पाहिले आहेत का? तर स्पष्टपणे मी सांगतो, आज जवळजवळ 20-21 वर्ष झाली आपल्या स्वामी समर्थ श्रद्धास्थानाला, परंतु या ठिकाणी असं कसलंही माशी म्हटल्याप्रमाणे ज्याला लोक चमत्कार म्हणतात असं कधी घडलेलं नाही. माझ्या स्वप्नात कधीही स्वामी आले नाहीत, माझ्यासमोर स्वामी कधीही उभे राहिलेले नाहीत, हे कधीच घडलेलं नाही. कारण तेवढी अजून आपली पात्रता झालेली नाही आहे. काही लोकांना झाली असेल पण मला झालेली नाही. हा माझा पण अनुभव मात्र स्वामी देतात. जर आपली श्रद्धा असेल तर स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला उभं राहतात आणि त्या संकटकाळी उपयोगी पडतात. असे अनेक अनुभव आहेत. मी ते अनुभव सांगायला गेलो तर आपला खूप वेळ जाईल, पण लोकांना एक सांगतो, ज्यावेळी तुम्ही संकटामध्ये असतात, प्रॉब्लेममध्ये असतात, त्यावेळी जर तुम्ही स्वामींची मनापासून किंवा आपल्या सद्गुरूंची जर आराधना केलीत तर सद्गुरू प्रत्यक्ष जरी उभे राहिले नाहीत तर कोणीतरी अनोळखी अजान व्यक्ती तुमच्याकडे येते आणि तुम्हाला ती मदत करून जातात. तेच तुमचे स्वामी असतात आणि तेच सद्गुरू असतात आणि तीच तुमची गुरुकृपा असते.
म्हणजे ती गुरुकृपा समजावी. सर, अगदी शेवटचा प्रश्न आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींच्या चरणी अर्थात गुरूंच्या चरणी काय प्रार्थना कराल?
स्वामीचरणी एवढंच सांगेन मी की आज ही जी जनसृष्टी आहे जी अंधश्रद्धेच्या मागे ओढलेली जात आहे, तर त्यांना श्रद्धावंत बनवण्यासाठी तुम्ही तसं त्यांना अनुभव द्यावेत. जास्तीत जास्त लोक या सद्गुरूंच्या चरणी यावे आणि स्वामी समर्थांची जी शिकवण आहे ती शिकवण कोणती, ती नेहमी तुम्ही काही टाळ कुटत बसू नका किंवा दिखाऊ भक्ती करू नका किंवा दिखाऊ गोष्टी करू नका. तर तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये आहात, समजा तुम्ही हॉस्पिटलमध्ये असाल तर तुम्ही रुग्णांची सेवा करा. आता तुम्ही चॅनलच्या माध्यमातून आहात तर तुम्ही त्या लोकांना जे उपयोगी पडणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्याकडे प्रकर्षाने ध्यान द्या. समाज कल्याण उपयोगीसाठी ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही आहात त्या त्या क्षेत्राचा उपयोग आपल्या समाजासाठी कसा करता येईल हे स्वामींचं स्मरण करा किंवा तुमच्या गुरूंचं स्मरण करा आणि मला जास्तीत जास्त ताकद दे, माझ्या क्षेत्रामध्ये मला जास्तीत जास्त आवड निर्माण कर, हे गुरूंकडे मागा. आणि ती आवड निर्माण झाल्यानंतर जी मला ताकद मिळेल, जी नैसर्गिक विश्वशक्ती मला जी प्राप्त होईल, ती माझी विश्वशक्ती मला जास्तीत जास्त समाजासाठी उपयोगी करण्यासाठी मला निरोगी आयुष्य द्या, एवढी मागणी तुम्ही स्वामींकडे, आईकडे जसं बालक मागते तेवढी करा. बाकी आईची जबाबदारी आहे म्हणून आपण सद्गुरूंना माऊली म्हटलं आहे, ते निश्चितपणे तुमच्या आयुष्याचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही, एवढं नक्की.
धन्यवाद सर, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
स्वामी समर्थ.
तर या ठिकाणी अंधश्रद्धेच्या वाममार्गावरून श्रद्धेच्या चांगल्या मार्गाकडे सर्व भक्तांना घेऊन या अशी प्रार्थना गणेश घाडीगावकर यांनी स्वामींच्या चरणी केली आहे. राजेश हेदळकरसह चिन्मय गोगळे, kokanshahi, Khotle. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.